नमस्कार, मी advocate Adkar Vijaykumar Pandit, notary advocate, Madha. आज मी आप आपण मराठा आरक्षण, गरजवंत मराठा आरक्षण योद्धे मान्य श्री मनोजदादा जरांगे पाटील यांनी जे अंतरवाली सराटी येथे आठ जून रोजी उपोषण चालू केलं होतं, सदरचं उपोषण सन तेरा जून दोन हजार तेरा चोवीस रोजी जे था स्थगित करण्यात आलं, थांबवण्यात आलं. त्याची कारणं अशी आहेत की सरकारची मध्यस्थी करण्यात आली. त्यामध्ये शंभूराज देसाई यांच्यामार्फत यांच्या शिष्टमंडळाने मध्यस्थी करण्यात आली व त्या मध्यस्थीमध्ये खालील प्रकारे खालीलच्या प्रकारच्या अटीवरती महाराष्ट्र शासनाला एक नऊ अटी मान्य जरांगे पाटील यांनी दिलेल्या आहेत, त्याच्यावरती हे सदरचं आर आरक्षण उपोषण थांबवलेलं आहे. मराठ्यांना ओबीसी कोट्यातून ओबीसी कोट्यातून आरक्षण मिळालं पाहिजे, ही सर्वात आणि प्र महत्त्वाची प्रमुख मागणी आहे. ज्यांच्या कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत, अशा कुणबी लोक ज्यांना नोंदी सापडले त्यांना सरसकट कुणबी सर्टिफिकेट देण्यात यावं, प्रमाणपत्र देण्यात यावं. तसेच त्यांच्या सगळे सोयरे यांनाही कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं. तिसरी अट आहे, ज्यांच्या थेट नोंदी सापडल्या आहेत त्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं व त्यांचे सगळे सोयरे यांना शपथपत्राच्या आधारे ज्या व्यक्तीला कुणबीचं प्रमाणपत्र मिळालेलं आहे अशा व्यक्तीच्या शपथपत्र घेऊन सगळे सोयरे यांना त्या प्रकारचं कुणबी सर्टिफिकेट प्रमाणपत्र देण्यात यावं. कोर्टातून आरक्षण जोपर्यंत टिकत नाही, जोपर्यंत फायनल होत नाही, तोपर्यंत मराठा समाजातील मुलांना मुलींना मोफत शिक्षण करण्यात यावं, ही चौथी अट आहे. यानंतर प्रत्येक जिल्ह्यामध्ये मराठा समाजातील मुला मुलींना शिक्षणासाठी मोफत अशी वसतिगृह स्थापन केली पाहिजेत. मराठा आरक्षण मिळेपर्यंत सरकारी भरती करू नये. जर भरती करायची असेल तर मराठा समाजातील ज्या जागा टक्केवारी जागा आहेत त्या पाठीमागे ठेवल्या जातील. अंतरवाली सराटीसह अंतरवाली सराटीसह राज्यातील सर्व मराठा समाजावर जे आंदोलनाच्या काळामध्ये गुन्हे दाखल झाले आहेत ते गुन्हे सर्व गुन्हे पाठीमागे घेण्याची मागणी ग महाराष्ट्र गव्हर्नमेंटला मान्य जरांगे पाटील यांनी केलेली आहे. तसेच दोन हजार चौदामध्ये एस सी मार एस सी बी सी मार्फत उपनिरीक्षक पदाच्या ज्या अपॉइंटमेंट झालेल्या आहेत, प्रमुख पदी एक व दोन याच्या उपनिरीक्षक पदी पदाच्या ज्या नियुक्ती केलेल्या आहेत अशा सर्व नियुक्त्या रेग्युलराईज करण्यात याव्या, अशा प्रकारच्या अटी मान्य महाराष्ट्र शासनापुढं मान्य जरांगे पाटील यांनी दिलेल्या आहेत. सदरच्या सदरचे कंडिशन अटी या शंभूराज देसाई यांच्या शिष्टमंडळाने घेऊन महाराष्ट्र सरकारची मध्यस्थी केलेली आहे आणि ज्या वेळेस या सर्व अटी मध्यस्थी अटी महाराष्ट्र गव्हर्नमेंट मंजूर करेल त्याच वेळेस माननीय जरांगे पाटील हे सदरचं आंदोलन स्थगित करणार आहेत. अन्यथा जर या अटी मान्य केल्या नाहीत तर पुढील आंदोलनाची दिशा ठरवण्यात येईल, असा आदरणीय जरांगे पाटील यांनी सांगितलेलं आहे.